हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? Sunetra's Lifestyle या चॅनलमध्ये मी सुनेत्रा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज मला मी एक दोन तीन दिवसापूर्वी वाचण्यात आलेली सुंदर कथा तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हालाही ती आवडेल. अगदी हृदयस्पर्शी कथा आहे, आवर्जून ऐका. घटस्फोट दिल्यानंतर जेव्हा नवरा आपल्या बायकोकडे गुजारा भत्त्याचे पैसे द्यायला गेला तेव्हा तिथले दृश्य पाहून तो स्तब्ध झाला. सकाळची वेळ होती. स्वयंपाकघरात आलं टाकलेला चहा आणि भाजलेला पराठ्यांचा सुवास दरवळत होता. अंजली खूपच घाईत हात चालवत नाश्त्याची तयारी करत होती. तेवढ्यात खोलीतून एक कडक रागीट आवाज घुमला, अंजली, अंजली, कुठे मरून पडली आहेस? पटकन इकडे ये. आवाज इतका कडक आणि तल्लख होता की तिचं काळीज अक्षरशः हादरलं. श्वास वेगाने फुलला. तिने गॅस बंद करत हात पुसले आणि खोलीकडे धाव घेतली. आतल्या खोलीत पोहोचण्याआधीच तो पुन्हा गरजला, तुला ऐकू येत नाही का? काय झालं? अंजलीने थरथरत्या आवाजात विचारलं. किती वेळा सांगितलंय की माझ्या एका आवाजात तू हजर राहत जा. गौतमने त्याच्या हातातला शर्ट तोंडावर फेकला आणि म्हणाला, आज ऑफिसला हा शर्ट घालायचा आहे. ह्याला चांगली इस्त्री करण्यास सांगितलेली आहे. पण त्याच वेळी बाथरूममधून पुन्हा आवाज आला, अंजली, बाथरूममध्ये टॉवेल नाही ठेवला का? पटकन टॉवेल घेऊन ये, मला उशीर होतोय. आता बघा, गडबडीत अंजलीने इस्त्री सोडली आणि टॉवेल आणला. बाथरूमच्या दरवाजाजवळ जाऊन ती म्हणाली, हा घ्या. तुला रोज सांगायला लागणार का? गौतमने टॉवेल झटकला आणि दारं लावून घेतली. अंजली पुन्हा इस्त्री करण्यासाठी वळली. गडबडीत पलंगाच्या कोपऱ्याला धडकली. वेदनेने तिचा चेहरा पांढरा पडला. हळूहळू चालत तिने पटकन शर्टकडे लक्ष दिलं, पण शर्ट पाहताच तिचं काळीज धस्स झालं. हे देवा, आता काय होणार? तिच्या ओठांवरून शब्द उमटले. ती भीतीने थरथरत होती. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडला आणि गौतम बाहेर आला. माझ्या शर्टला इस्त्री केली नाहीस का? त्याने रागाने विचारले. अंजली काहीच बोलू शकली नाही. गौतमने शर्ट पाहताच त्याचे डोळे लालबुंद झाले. रागाने तो खूप लालबुंद झाला. हे काय केलंस? हा माझा आवडता शर्ट होता, तो गरजला. सॉरी, तो चुकून, अंजली समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण गौतम तिच्यावर ओरडत म्हणाला, तुला एकही काम नीट करता येत नाही. त्याच वेळी शेजारच्या खोलीतून गौतमची वहिनी पल्लवी खोलीत आली. तिच्या चालण्यात एक विचित्र आत्ममुग्धता होती. भाऊजी, एवढ्या छोट्या गोष्टींसाठी एवढा राग? एक शर्ट जळालाय. तुम्हाला माहीत आहे ना, या बिचारीला नीटसं काही जमत नाही. मी तुमच्यासाठी लगेच दादाचा शर्ट आणते. तुम्ही तो घालून ऑफिसला जा. एक गोष्ट सांगू?
जर तुम्ही माझ्या बहिणीशी लग्न केलं असतं तर परिस्थिती पूर्णपणे वेगळी असती, पल्लवीने हसत व्यंगपूर्ण सुरात म्हटलं. तिच्या या वाक्यामागचं उपहासाचा काटा अंजलीच्या मनाला मात्र टोचला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. पण तिनं कशीबशी स्वतःला सावरलं आणि डोळ्यातलं आसवं थोपवली. पल्लवी निघून गेल्यानंतर घरात एक विचित्र शांतता पसरली. त्या शांततेला भेदत अंजलीने धाडसाने विचारलं, तुम्ही माझ्यावर एवढा राग का करता? मला मान्य आहे, माझ्याकडून चूक झाली. पण ती गोष्ट शि शिस्तीत पण सांगता आली असती. प्रत्येक वेळी ओरडणं गरजेचं आहे का? गौतमने रागाने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं, काय म्हणालीस? यातही माझीच चूक आहे असं तुला म्हणायचंय का? नाही, मी दोष देत नाही. मी फक्त एवढंच म्हणत आहे. अंजलीने शांतपणे सांगण्याचा प्रयत्न केला. पण गौतमच्या रागाचे तिचं म्हणणं पूर्ण व्हायच्या आधीच तो गरजला, आता मला वागणूक शिकवतेस का? तो तिच्या केसांना धरून म्हणाला, तुला शिकवतोच आता. मला सोडा. अंजलीने तडफडत स्वतःची सुटका केली. तिने रडव्या सुरात म्हटलं, मी पण माणूस आहे. अशा वागणुकीचा सामना करणं आता शक्य नाही. गौतमचा राग आता नियंत्रणाच्या पलीकडे गेला होता. अच्छा, काय करशील सांग, असं म्हणून त्याने तिला एक जोरदार थप्पड लगावली. थप्पडीचा आवाज खोलीत घुमला. तिचं डोकं भिरभिरू लागलं आणि डोळ्यातून पाणी गळू लागलं. ती गप्प राहिली. दरवाजात उभा असलेला पाच वर्षाचा यश हे सगळं पाहत होता. एका बाजूला त्याची आई घाबरून उभी होती आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या वडिलांचा तडफदार राग त्याला थरथरायला लावत होता. त्याचे कोमल डोळे वेदनेने भरले. तो धावत आपल्या आईजवळ आला. तिच्या गळ्यात पडत म्हणाला, बाबा, तुम्ही आईला मारू नका. त्याचा आवाज भीतीने थरथरत होता. गौतमने यशकडे वळून ओरडत म्हटलं, तूही तुझ्या आईसारखा खूप बोलायला लागला आहेस. आज तुझीही अक्कल ठिकाणावर आणतो. असं म्हणून तो मुलावर हात उचलायला गेला. तेवढ्यात अंजली त्याच्या समोर उभी राहिली. ती जोरात ओरडली, नाही, माझ्या मुलाला हात लावण्याचा प्रयत्नही करू नका. तिने यशला छातीशी धरलं. तिच्या डोळ्यात राग आणि निराशा दोन्ही झळकत होत्या. गौतमने तिला शिव्या दिल्या आणि काही वेळाने दुसरा शर्ट घालून रागाने आपली बॅग उचलली. दरवाजा धाडकन लावत तो बाहेर निघून गेला. दरवाजा जोराने बंद होताच घरात एक विचित्र सन्नाटा पसरला. अंजली गुडघ्यावर बसली. यशला घट्ट मिठी मारली आणि मोठ्याने रडू लागली. आई बाबा आई, बाबा एवढा राग का करतात? यशने रडत्या आवाजात विचारलं. अंजलीकडे त्या निरागस प्रश्नाचं काहीच उत्तर नव्हतं. दोघं खूप वेळ एकमेकांना कवटाळून शांत बसले होते. अंजली त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या अंतःकरणात एक वादळ उसळलं होतं. डोळ्यातून अश्रू धावत होते आणि मनातल्या आठवणींनी तिच्या काळजाला चिरून टाकलं. अंजली साधी, सरळ आणि संस्कारी मुलगी होती. जेव्हा ती फक्त दहा वर्षाची होती, तेव्हा तिच्या आई-वडिलांचं एका अपघातात निधन झालं.
त्यानंतर तिचं संगोपन तिच्या काका काकींनी केलं. काकीने तिला फारसं आपलंसं मानलं नाही, पण काका तिच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे होते. अंजलीने शिक्षणात प्रावीण्य मिळवलं आणि नंतर एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून नोकरी पत्करली. काकांना तिच्या लग्नाची चिंता सतावत होती आणि पटकन चांगल्या घरात तिचं स्थळ लावून द्यायचं त्यांचं स्वप्न होतं. गौतम माधवरावांचा धाकटा मुलगा. माधवरावांची तब्येत खालावत चालली होती. त्यांना वाटत होतं त्यांच्या हयातीतच गौतमचं लग्न व्हावं. माधवराव आणि अंजलीचे काका दिनकरराव हे एकमेकांचे जुने ओळखीचे होते. एके दिवशी माधवरावांनी दिनकररावांच्या घरी अंजलीला पाहिलं. चांगली शिकलेली, निपुण आणि सोज्वळ स्वभावाची अंजली पाहून माधवराव भारावून गेले. तिथेच त्यांनी गौतमसाठी अंजलीचा हात मागितला. पण ही गोष्ट एवढी सोपी नव्हती. गौतमची वहिनी पल्लवी, जी अतिशय धूर्त आणि स्वार्थी स्वभावाची होती, या लग्नामुळे ती खूप अस्वस्थ होती. तिला वाटत होतं की गौतमचं लग्न तिच्या बहिणीशी म्हणजे मुग्धाशी व्हावं. तिला विश्वास होता की तिची बहीण तिचं वर्चस्व टिकवायला मदत करेल. पल्लवी माधवरावांना म्हणाली, बाबा, अंजली चांगली मुलगी आहे, पण माझ्या बहिणीशी तिची काहीच तुलना नाही. गौतम एवढा तर लायक आहे की त्याच्यासाठी मुलगी लाखात एक हवी. पण माधवरावांनी पल्लवीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी गौतमला त्या स्थळासाठी तयार केलं. गौतम आणि अंजलीचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. सुरुवातीचे काही महिने अगदी छान चाललं. अंजलीने लग्नानंतर आपली नोकरी सोडली, कारण गौतमला वाटत होतं की तिचं घर सांभाळणं महत्त्वाचं आहे. अंजलीने संपूर्ण प्रयत्न केला की ती सगळ्यांना खुश ठेवेल. तिने पल्लवीलाही मान दिला आणि तिला नेहमीच मोठ्या बहिणीचं स्थान दिलं. पण पल्लवीला अंजलीचा हा स्वभाव दिखावा वाटत होता. अंजलीचं घरातलं प्रेम आणि सन्मान पल्लवीला खुपत होता. त्यामुळे अंजलीला सतत कमीपणा दाखवण्याचा ती प्रयत्न करत होती. एके दिवशी अंजली माहेरी गेली असताना पल्लवीला संधी मिळाली. ती गौतमच्या जवळ जाऊन म्हणाली, भाऊजी, तुम्ही तर खूप शिकलेले, स्मार्ट आणि मॉडर्न आहात आणि अंजली ती तुमच्या बरोबरीची नाहीच. तुम्ही एवढे हँडसम, स्टायलिश आणि ती एकदम साधी, दिसायलाही काही खास नाही. पल्लवी टोमणा मारत म्हणाली. गौतम त्या क्षणी तर काही बोलला नाही, पण त्या शब्दांनी त्याच्या मनावर परिणाम होऊ लागला. त्याचा अंजलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू लागला. हळूहळू गौतमचं वागणं अंजलीसाठी कठोर आणि तिरस्कारयुक्त झालं. छोट्या छोट्या गोष्टींवरून तिला ओरडणं, टोमणे मारणं आणि अगदी हात उचलणंही आता नित्याचंच झालं. आता हा होता आजच्या गोष्टीचा भाग पहिला. भाग दुसरा घेऊन मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की येईन, कारण एकाच भागात पूर्ण संपूर्ण कथा सांगणे म्हणजे काय तर खूप मोठी खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. त्यामुळे मी तुम्हाला सांगताना थोडंसं निम्म्यापर्यंतच दिलंय आणि तुम्हालाही उत्सुकता लागून राहील की पुढे काय झालं. घटस्फोटानंतरची बायको म्हणजे यांचा घटस्फोट होतो आणि पुढं काय होतं ते उद्याच्या भागामध्ये बघायला विसरू नका, म्हणजेच ऐकायला विसरू नका. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन याच आपल्या हृदयस्पर्शी कथेसोबत. तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा कशी वाचली, कशी वाटली आणि आता अशा कथा ऐकायला आवडतील का हे देखील नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.